कोकणाच्या सांस्कृतिक विश्वामध्ये सर्वात महत्त्वाची आणि मानाची मानली जाणारी कोकण चषक खुली राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा ही दरवर्षी होत असते. तर यंदाही या स्पर्धेचं आयोजन आपले सर्वांचे लाडके माननीय आमदार संजय केळकर साहेब यांच्या पुढाकाराने आणि कोकण कला अकादमी, संस्कार आणि शारदा एज्युकेशन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने यावर्षी ती आयोजित केली आहे. त्याची प्राथमिक फेरी आणि अंतिम फेरी होणार आहे. तर याविषयी अधिक माहिती आपल्याला केळकर साहेब देणार आहेत. मी त्यांना विनंती करते की या स्पर्धेची त्यांनी माहिती द्यावी. आपल्यामध्ये मंदार टिलू आणि सावळे साहेब उपस्थित आहेत. तर आपण पुढची सूत्र ही केळकर साहेबांकडे देऊ.
कोकण चषक एकांकिका स्पर्धा ही आपण गेली 17 वर्षापासून घेतोय आणि आता 18व्या वर्षामध्ये या स्पर्धेचं पदार्पण होत आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपण ही स्पर्धा जी आहे ती केवळ महाविद्यालयीन कलाकारांसाठी, विद्यार्थ्यांसाठी घेत होतो आणि ती देखील फक्त कोकण म्हणजे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. आता ती आपण मुंबईसह खुली स्पर्धा घेतलेली आहे. म्हणजे केवळ महाविद्यालयीन विद्यार्थी नाही तर खुल्या रीतीने त्याच्यामध्ये पार्टिसिपंट भाग घेऊ शकतात. आता या स्पर्धेमध्ये दरवर्षी नंबर्स जे आहेत ते वाढत जातात स्पर्धकांचे आणि आता ह्या वेळेला 25 स्पर्धकांनी आपल्या या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. दिनांक 11 आणि 12, 11 जानेवारी आणि रविवार 12 जानेवारी याच आपण जिथे बसलोय त्याच ठिकाणी प्राथमिक फेरी होईल आणि 15 जानेवारीला काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये रंगमंचावर 15 जानेवारीला सकाळी 9 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 7 एकांकिका ज्या अंतिम फेरीमध्ये आलेल्या आहेत त्याचं सादरीकरण होईल आणि त्यानंतर लगेच बक्षीस समारंभ जो आहे तो देखील त्या निमित्ताने त्या ठिकाणी एकांकिका संपल्यावर होईल. करोना काळामध्ये देखील आपण या स्पर्धा घेतल्या, चालू ठेवल्या. म्हणजे आपल्याला माहिती असेल की करोना काळामध्ये अनेक बंधनं होती, पण स्पर्धा आहेत त्या आपण घेतल्या होत्या. अनेक परीक्षक जे आहेत ते अनेक मान्यवर परीक्षक याच्यामध्ये सहभागी असतात. हे जे सहभागी कलाकार असतात त्यांचं देखील आपण मार्गदर्शन शिबिर हे कोकण कला अकादमीच्या माध्यमातून घेतो. एकूण हे व्यासपीठ जे आहे ते एकतर त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, स्पर्धेमध्ये येऊन त्यामधनं निवडक कलाकार देखील आपल्याला चांगले मिळतात. आणि आपण बघितलं असेल की ही जी काही व्यावसायिक नाटकं आम्ही आणली, संन्यस्त ज्वालामुखी, शिवबा नाटक आणलं, त्याच्यानंतर द्वंद्व, त्याच्यानंतर हिंदीमधलं विवेकानंदांच्या जीवनावर विश्वनायक हे हिंदीमध्ये आणलं. तर ही सगळ्या नाटकांमध्ये या स्पर्धेच्या माध्यमातून देखील आपल्याला चांगले चांगले कलाकार आणि महिला कलाकार देखील त्या ठिकाणी मिळाले आणि ते एक मोठी उपलब्धी आहे. जसं आपण टुर्नामेंट घेतो आणि त्या टुर्नामेंटच्या माध्यमातून जर पुढे Ranji trophy, Nurani trophy, test match इकडे गेले तर ते समाधान असतं. जसं आम्ही आता TDMवर टुर्नामेंट घेतो, इंटर स्कूल टुर्नामेंट, तर त्याप्रमाणे हे कलाकार ही जी आमची प्रॉडक्शन होती शिवबापासून ते विश्वनायक, ते सोडून दुसऱ्या मालिकांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे कलाकार जे आहेत ते सहभागी झाले. गंधार जी मंदार टिकलूची गंधार ही देखील एक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये देखील बाल कलाकार जे आहेत हे बाल कलाकार या संस्थेच्या माध्यमातून देखील पुढे आले. आणि त्याच्यामुळे जो उद्देश होता की या कलाकारांना व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि त्यांना संधी देखील मिळाली पाहिजे, तर हे सगळं या माध्यमातून आपल्याला पुढे मिळत गेलं. खरं म्हणजे पहिलं पारितोषिक जे आहे एकांकिका स्पर्धेमध्ये ते आपण 35,000 रुपये व चषक हे पहिलं पारितोषिक आपण ठेवलेलं आहे. द्वितीय पारितोषिक 25,000चं आहे आणि तृतीय पारितोषिक 15,000 आणि चषक. त्याचप्रमाणे उत्कृष्ट अभिनेता पहिलं, दुसरं आणि तिसरं पारितोषिक 2,500, 2,000 आणि 1,000, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीत, सर्वोत्कृष्ट लेखक, सर्वोत्कृष्ट नेपथ्य, दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट प्रकाश योजना, म्हणजे रंगभूमीवरची सगळी अंग जी आहेत त्याला आपण पारितोषिक भरभक्कमपणे ठेवली आहेत. आणि या बक्षीस समारंभाला देखील नेहमीच मान्यवर असे कलाकार किंवा अभिनेते, लेखक, दिग्दर्शक असे हजेरी लावतात, सहभागी होतात आणि त्यामुळे या कोकण चषक ही एक ज्याला म्हणजे प्रतिष्ठेची अशी स्पर्धा. जसं आधीच्या लोकांकिका स्पर्धा होत्या लोकसंस्कृती, जशी INT आहे, उन्मेष आहे किंवा पुण्याला पुरुषोत्तम करंडक स्पर्धा होते, तशी ही स्पर्धा जी आहे ती आता गेल्या 18 वर्षामध्ये त्याला नावलौकिक मिळालं आहे आणि ती स्पर्धक देखील वाट बघत असतात की आता कोकण चषक किती तारखेला होणार आहे. तर यामुळे या स्पर्धेला एक आगळं वेगळं महत्त्व आहे की ज्या स्पर्धेतून व्यासपीठही मिळतं आणि पुढे येण्याकरता देखील त्या स्पर्धेमधनंच कलाकार देखील सिलेक्ट होतात आणि त्यांना नाट्यक्षेत्रामध्ये, सिनेक्षेत्रामध्ये, मालिकांमध्ये देखील मोठमोठ्या संधी जी आहे ती या निमित्ताने मिळते. आज या ठिकाणी आमचे मंदार टिल्लू या स्पर्धेच्या आयोजनामध्ये असतात, तावरे साहेब आहेत, प्रज्ञा म्हात्रे पण या आमच्या टीममध्ये काम करतात. अशी मोठी टीम या निमित्ताने इकडे या स्पर्धेच्या आयोजनामध्ये सहभागी असतात की ज्यांच्या माध्यमातून व्यावसायिक रंगभूमीवर देखील काम झालेलं आहे. प्रत्यक्ष त्यांनी कलेचं देखील सादरीकरण केलेलं आहे आणि माझ्या सकट या रंगभूमीवर अनेक जणांनी काम केलेलं आहे. शुंभा नाटक असेल, सन्यस्त ज्वालामुखी असेल किंवा हे विश्वनायक आहे. या विश्वनायकमध्ये देखील अनेक कलाकार नाही नवीनच याच्यामध्ये सहभागी असतात. ज्या एकांकिका सहभागी होतात त्या नवीनच कलाकार आणि हे सहभागी असतात. त्याच्यामुळे लोक देखील ती बघायला येतात. अंतिम फेरीची विशेष करून एकांकिका बघायला लोक गर्दी करतात. जसं राज्यनाट्य स्पर्धेत ज्या नाटकं होतात तसे एकांकिका स्पर्धेला आता महाविद्यालयीन विद्यार्थी तर असतातच, पण खुली ठेवल्यामुळे बाकीचेही कलाकार देखील सहभागी होतात.
झालं का? एक मिनिट, बाईक छोटीशी. रेडी सगळे?
रेडी. तर एकांकिका स्पर्धेचे आयोजन केलं आले, काय सांगा?
कोकण कला अकादमी, संस्कार, शारदा एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 18वी म्हणजे 18व्या वर्षामध्ये आता हा कोकण चषक पदार्पण करतोय. कोकण चषक एकांकी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. 11 आणि 12ला याचं प्राथमिक फेरी होणार आहे आणि 15 तारखेला याची अंतिम फेरी, 7 एकांकिका ज्या अंतिम फेरीत जातील त्याचं सादरीकरण आणि संध्याकाळी 6 वाजता बरोबर काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये त्याचा बक्षीस समारंभ होणार आहे. या स्पर्धेचं हे 18वं वर्ष आहे. ही स्पर्धा पूर्वी केवळ 4 जिल्हे कोकणामधले याच्याकरता मर्यादित होती, महाविद्यालयांकरता फक्त मर्यादित होती. आता ती आम्ही खुली केलेली आहे. या स्पर्धेमध्ये अनेक संस्था सहभागी झालेल्या आहेत. जवळपास 25-30 संस्थांनी या आपल्या कोकण चषक स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. परीक्षक देखील अतिशय नावाजलेले किंवा मान्यवर की ज्यांचा गाढा अनुभव आहे असे परीक्षक या स्पर्धेमध्ये सहभागी असतात. एकूणच या कलाकारांना प्रोत्साहन देण्याचं हे एक मोठं व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये देखील त्यांना संधी मिळते आणि सिनेनाट्य क्षेत्रामध्ये असेल, मालिकांमध्ये असेल, त्याच्यामध्ये त्यांना अनेक ठिकाणी लोकं ऑफर देतात, लोकं संधी देतात. आमच्याही ज्या कोकण कला अकादमीने निरनिराळी नाटकं ही निर्मित केली व्यावसायिक, मग संन्यस्त ज्वालामुखी आहे, विश्वनायक आहे, शिवबा नाटक आहे, द्वंद्व आहे, अशा नाटकांमध्ये देखील या स्पर्धेमध्ये जे शेकडो कलाकार काम करत असतात त्याच्यातले देखील काही आत्ता या नाटकांमध्ये काम करतायत आणि त्यामुळे कोकण चषक स्पर्धा, एकांकिका स्पर्धा ही एक प्रकारे एक प्रतिष्ठेची स्पर्धा म्हणून त्याच्याकडे बघितलं गेलं आहे आणि अनेक कलाकार जे आहेत ती या स्पर्धेची वाट बघत असतात.
तर एकंदरीत किती एकांकिका या स्पर्धेत भाग घेतात?
या स्पर्धेमध्ये 25 संस्थांचा सहभाग आहे.
सर, ह्यांच्याकडे बक्षीस समारंभामध्ये कशी रूपरेषा असणार आहे?
बक्षीस समारंभ आम्ही सर्व म्हणजे केवळ एकांकिकेला देत नाही, तर नेपथ्य, संगीत, पार्श्वसंगीत, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता, अभिनेत्री असं त्याच्यामधल्या सर्व अंग जी आहेत रंगभूमीवरची, त्या सर्व अंगांना आम्ही 3-3 5-5 पारितोषिकं देतो. पहिला करंडक जो आहे, कोकण चषक जो आहे, तो चषक तर आहेच त्याच्याबरोबर पारितोषिक, पण 35,000 रुपये प्रथम क्रमांकाला आहे, द्वितीय क्रमांकाला 25,000 आहे आणि तृतीय क्रमांकाला 15,000 आहे. प्रोत्साहनपर पण पारितोषिकं आहेत. त्यानंतर अभिनेता आणि अभिनेत्री आणि बाकीच्या सगळ्या रंगभूमीवरच्या नेपथ्यापर्यंत सर्व विभागाला ही भरभक्कम आणि भरपूर अशी पारितोषिकं आम्ही दिलेली आहेत आणि देणार आहोत.
रामभाऊ म्हाळगी.